नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकरांचा विवाह झाला होता या दिवसाला महाशिवरात्री असे म्हणून ओळखले जाते. याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती एकत्र भ्रमणाला निघाले होते. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांवर भगवान शंकरांची कृपा ही कायम असते. या दिवशी शिवलिंगामध्ये भगवान शंकराचा वास असतो. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतात, त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्र ही आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी आलेली आहे. या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण उपवास करतात. हा उपवास संपूर्ण दिवस करायचा असून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. याचप्रमाणे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे. बघा, यामुळे तुमची गरिबी ही नावालाही राहणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं नष्ट होईल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तर आपल्याला कोणत्या झाडांना स्पर्श करायचा आहे हे आपण पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकर आणि माता पार्वती यांची पूजाही करायची असते. शिवशंकरांचा उपवास करायचा असतो. या दिवशी शक्य झाल्यास पांढरे वस्त्र परिधान करावे. महादेवाच्या शिवलिंगावर पाण्याने, पंचामृताने, कच्च्या दुधाने अभिषेक करावा. बघा, महादेवाच्या शिवलिंगावर कच्च्या दुधानेच अभिषेक करायचा असतो. त्यानंतर महादेवाच्या शिवलिंगाला तुम्हाला एका स्वच्छ कपड्यावर किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड स्थापन करून तुम्हाला महादेवांना चंदन भस्म लावायचं आहे. या दिवशी आवर्जून त्यांना बेलाचं पान, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल हे अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे गोडाचा, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला या दिवशी महादेवांची शिवलिंगाची पंचोपचारे पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांची सेवा स्तुती करू शकतात. शिवस्तुती याचं पठण करू शकतात. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा होईल तितका तुम्ही जप करू शकतात, नामस्मरण करू शकतात, शिवलीला अमृत वाचू शकतात. त्याचप्रमाणे शिवलीला अमृतामधला अकरावा अध्यायाचं या दिवशी तुम्ही आवर्जून पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला या दिवशी या झाडांना स्पर्श करायचा आहे. बघा, यामुळे तुमची गरिबी नावालाही राहणार नाही. तुमचं सर्व संकट, तुमचं सर्व विघ्न हे नष्ट होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून या पाण्याने तुम्ही अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या पाच झाडांना जर का स्पर्श केला तर तुमच्या सर्व समस्या, सर्व संकटं ही नष्ट होईल. यातलं पहिलं झाड म्हणजे धोत्रा. बघा, तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी धोत्र्याच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. धोत्र्याच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे. मग ते तुम्ही तुमच्या घरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात किंवा मग तुम्ही मंदिरात जाऊन देखील हे फळ, हे फूल अर्पण करू शकतात. शिवपुराणामध्ये धोत्र्याच्या फळाला, फुलाला खूप महत्त्व आहे. याची देखील एक आख्यायिका आहे, एक पौराणिक कथा आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून धोत्र्याचं फळ किंवा फूल तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीच्या झाडामध्ये महादेवांचा वास असतो. त्यामुळे या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. शमीच्या झाडाला या दिवशी तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना यामध्ये थोडंसं कच्चं दूध घाला. हे जल तुम्हाला शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर शमीच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शमीच्या झाडाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाला हात लावून तुम्हाला तुमची मनोमन इच्छा प्रकट करायची आहे. महादेव नक्कीच तुमची इच्छाही पूर्ण करतील. शमीचं पत्र हे महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला या दिवशी अर्पण करायचं आहे. एक शमीचं पान हे दहा बेलपत्र अर्पण करण्या इतकं महत्त्वाचं आहे. इतकं महत्त्व या शमीच्या झाडाला आहे. भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्रशस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे आणि आपली कुठलीही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून ती पूर्ण करण्याची प्रार्थना करायची आहे. यानंतरचं वृक्ष म्हणजे बेलाचं झाड, बेलाचं पान. बेलपत्र वनस्पती एक आश्वासक आणि दैवी वृक्ष मानले जाते, जे विशेषतः भगवान शिवाला अर्पण केले जाते. बेलपत्र हे त्रिफळाचे पान आहे, जे भगवान शिव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तीन डोळ्यांना सूचित करते. हे तीन डोळे किंवा शक्ती, निर्णय क्षमता, कृती आणि ज्ञान यांच्याशी संबंधित आहे.
अशा या बेलाच्या झाडाला या दिवशी आपल्याला स्पर्श करायचा आहे, याला नमस्कार करायचा आहे. बेलाच्या वृक्षाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. या दिवशी बेलाच्या झाडाची आपल्याला मनोमन पूजा करून आपल्या इच्छा पूर्ण होण्याची प्रार्थना ही महादेवांना आणि माता पार्वतीला करायची आहे. या दिवशी बेलाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. महिलांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करत या बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. बेलाच्या झाडाला नमस्कार करून तुम्हाला तुमची जीही काही इच्छा असेल, अपूर्ण असलेली इच्छा असेल ती तुम्हाला सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. याचप्रमाणे या दिवशी आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर बेलाचं पान हे अर्पण करायचं आहे. बघा, या दिवशी महादेवाच्या शिवलिंगाला बेलाचं पान अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. परंतु जर का तुमच्याकडे बेलाचं झाड असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचं पान हे चुकूनही तोडायचं नाहीये. तर बघा, तुम्ही बेलाच्या झाडाचं पान हे आदल्या दिवशी तोडू शकतात. त्याचप्रमाणे सोमवारी, चतुर्थी, अष्टमी, पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी बेलाचं पान हे चुकूनही तोडायचं नाहीये. यानंतर पुढचं झाड म्हणजे औदुंबराचं झाड. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या सद की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतील व आपल्याला इच्छित फलप्राप्ती होईल. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा नामस्मरण करत प्रदक्षिणा घालायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला औदुंबर झाडाची देखील सेवा करायची आहे. आपली जी इच्छा असेल ती इच्छा मनोबल बोलून प्रकट करून ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. इतकं महत्त्व या औदुंबराच्या झाडाला देखील आहे. पुढचं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू यांचा वास आहे आणि आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला हात लावून आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे.
तसेच पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद् भगवत गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थ अहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ असा, सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे, म्हणजेच स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहेत, जी या झाडाची वैशिष्ट्ये आहेत. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा देखील वास असतो. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडांमध्ये अनेक देवदेवतांचा देखील वास असतो आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्ही जल अर्पण करा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. शक्य झाल्यास अकरा प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आणि या दिवशी आवर्जून या वृक्षाला देखील आपण पाया पडायचा आहे, स्पर्श करायचा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी जर का तुम्ही या पाच अद्भुत वृक्षांची पूजा केली, या पाच अद्भुत वृक्षांना जर का स्पर्श केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमची सर्व संकटं ही नष्ट होईल, तुमच्या सर्व समस्या नष्ट होतील आणि तुमच्यावर महादेवांचा कृपा आशीर्वाद हा अखंड राहील. इतकं महत्त्व या वृक्षांना आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.